हॅलो.
हॅलो. हा ताई.
हां, बोला ताई. तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे ना ताई?
हो ताई, हो ताई.
हां.
सुनीता ताई, मला इतका आनंद झाला आणि खूप हिंमतच नव्हती होत पहिली गोष्ट फोन करायची.
आई गं!
<chuckles>
<chuckles> नाही, मी तुमचा मेसेज वाचला ताई.
हो. हो, हो.
पण कसं कंटिन्यू बिझी येत असेल तुम्हाला पण ना फोन?
हो, हो. मला बिझी येत होता ताई, म्हणून मग मी मेसेज टाकला.
हां, हां, हां.
आणि ताई, पहिली गोष्ट आनंद तर झाला, पण माझी ना हिंमतच नाही व्हायची. पहिल्यांदाच मी शेअर करते आहे तुम्हाला अनुभव.
अरे! हां, हां, हां.
<chuckles> आणि ते दादांशी नेहमी बोलणं होते, केंजळे दादांशी, तर तुमचा विषय असतोच अगदी.
हो, अच्छा.
हं. हो, आम्ही दोघंही तुमच्याविषयी नेहमी, दादांचं तर कार्य खूप मोठं आहे, पण तुमचंही कार्य खूप मोठं आहे ताई.
मोठं आहे. खरंच, खरंच. नाही, माझं काही नाही ताई.
हो.
स्वामींनी दिली एक ऑर्डर तेवढं आपण करायचं असं.
तुम्ही एवढं सगळ्यांचं समजून घेता आणि त्यांच्या फिलिंग समजून घेता, समजून सांगता, हे किती महत्वाचं आहे ताई.
<chuckles>
आधार देता.
<chuckles>
जसं दादा कसे आधार देतात, काही पण झालं, काही त्यांना फोन केला की एक मनाला समाधान वाटतं.
समाधान होतं. खरं आहे.
हं. मी दादा हो.
दादा तर महानच आहेत. <chuckles> प्रश्नच नाही.
तसं तुमचे अनुभव तर मी म्हणजे सकाळपासनं बिलकुल माझं झोपेतनं उठली की माझं ठरलेलंच आहे की अनुभव आहे. पहिले अनुभव.
अरे वाह!
हो. हो ताई.
हां.
म्हणजे उठल्याबरोबर माझं ब्रश झालं की मी पहिले अनुभव लावते.
अरे वाह!
हो ताई.
तुम्हाला पण आता काय अनुभव आला ताई?
खूपच. माझा आणि ताई माझे दोन अनुभव, मला असे भरपूर अनुभव आले, पण दोन महत्वाचे सांगते. माझा मुलगा जिमला, नाही ताई, मी यावेळेस नाव नाही सांगत, मी विदर्भातनं बोलते आहे.
हं. नाव सांगायचंय ताई? बरं, बरं, बरं. हं.
आणि माझा मुलगा ना ताई जिमला गेलेला होता. आता याला झाले 3 महिने वगैरे झाले असेल.
बरं.
तो जिना उतरताना पायऱ्यावरून इतकाही जोरदार पडला ताई. माझा मुलगा धष्टपुष्ट उंचपुरा आहे की हो, त्याला 4 लोकांना उचलावं लागलं.
अरे, अरे, अरे!
किती लागलं असेल त्यांना.
बापरे!
हो, म्हणजे अगदी तळमळत तो घरी आला.
हां.
एक्सरे वगैरे केलं.
अरे!
एक्सरे मध्ये मुकामार त्याला जबर लागलेला होता.
हां, हां.
आणि हा, आणि एवढा मोठा मुलगा, आज माझा मुलगा 22 वर्षाचा. आणि हा, आणि एका आईला वडिलांना दुःख म्हणजे खूप वाईट वाटलं की अरे आपण कंबर म्हटलं की किती, आपण कंबर म्हटलं मेन.
आई गं! बरोबर, बरोबर.
आणि विशेष म्हणजे ताई मला कमरेचा खूप त्रास आहे, त्याच्यामुळे मी त्याचं सहनच नाही करू शकत होती.
हो. बरोबर. त्या वेदना समजू शकतात तुम्ही की काय ते अपंगत्व येतं.
हं.
बरोबर आहे.
हां, हां. तर मग मी ना स्वामींना खूप प्रार्थना केली. दादांना त्या दिवशी माहिती नाही, दादा बिझी होते आणि दादांचा फोन बिझी बिझीच येत होता. मग हां, मी खूप वेळ फोन केला आणि वाट बघितली.
हां, हां, हां.
दादा रिटर्न कॉल करतात ना बरेचदा.
हो, हो, हो.
तर मग त्या दिवशी खूप वेळ वाट बघितली. मग दादांचा काही फोन आला नाही. मग मीच स्वामींना प्रार्थना केली आणि त्याच्यासाठी मी असा संकल्प केला की मी 11 दिवस 5 वेळा घोर अष्टक स्तोत्र, 11 वेळा स्वामी आपली माळ जप, 11 माळी आणि 11 वेळा तारक मंत्र असा संकल्प केला आणि तीर्थ दिलं माझ्या मुलाला.
हां. हं. हां. हां. हं, हं. हां.
आणि स्वामींना म्हटलं, स्वामी माझ्या मुलाला कमरेचा त्रास म्हणजे 11 दिवसात आराम होऊ द्या, किंवा म्हणजे मला माहिती आहे हळूहळूच होईल, त्याचा मुकामार जबर लागला पण याला कायमस्वरूपी आराम होऊ द्या.
बरोबर. बरोबर.
मी तुमचा अनुभव म्हणजे अनुभव स्वामी ओमवर सुनीताताईंना शेअर करेल म्हणून.
हां. आई गं!
हं.
<chuckles> हां.
<chuckles> मग दादांचा फोन आला ताई मला त्याच्यानंतर मला वाटतं 11:00 11:30 ला फोन आला दादांचा.
अरे वाह! हां, हां.
हं. आणि दादा म्हणजे येणार पण आहे माझ्याकडे बरं का.
हो, अरे वाह! <chuckles>
हो, हो. मी विदर्भात मागेच येणार होते, पण त्यांच्याकडे कुठलातरी प्रॉब्लेम आलाय ताई. म्हणून ते आले नाही.
हां, हां.
हां.
बरोबर.
आणि आता त्यांच्याकडे डेथ झाली ना त्यांच्या भावाची.
हो, मध्ये ते स्वतः आजारी होते.
तर तेव्हा पण बोलले.
त्यांना कानाचा प्रॉब्लेम झाला.
हो. हो, हो, हो.
नंतर मग
आणि त्यांना म्हणजे किती कंटिन्यू फोन असतो ताई खूप.
हो, तेच.
दादा स्वतःची काळजी घेतच नाही.
नंतर मग ते भाऊ वारले.
हो.
मग आता त्यांचं सगळं व्यवस्थित झालं. आता त्यांना दुसरी नात झाली मस्त त्यांच्याकडे दुसरी लक्ष्मी आली आता.
हो. कधी कधी झाली?
आता 2-3 दिवस झाले.
अच्छा, हो का? नाही आम्ही ना फॉरेनला गेलो होतो ताई.
हो.
आता परवाच आलो 20 तारखेला.
अच्छा, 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 अच्छा.
ते आणि त्यांनी टाकलं होतं की फोन मी दादांना सांगून जाते कुठे जायचं असलं तर.
हां, हां. हां, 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 हां.
हां, तर मग दादांनी टाकलं होतं ना, की आता फोन नाही करायचा म्हणून मग मी दादांना फोन नाही केला. तर आता आज उद्या वगैरे करील मी दादांना फोन.
हां, हां. बरोबर. हो, हो, हो.
हं.
<chuckles>
आता 2-3 दिवसच झाले आम्ही आता एवढ्या दुरून आलो थोडं थकवाही होता.
बरोबर, बरोबर. हो, हो.
हं, तेच. तर ताई माझ्या मुलाला आणि मग दादांचा फोन आला.
हं.
तर दादा म्हणते, "काय झालं गं तायडे?" मी म्हटलं, "दादा असं-असं झालं माझ्या मुलाला."
हां.
तर मग म्हटलं, "तुम्ही फोन नाही उचलला तर मी अशी-अशी सेवा 11 दिवसासाठी सुरू केली दादा."
हं.
म्हटलं. "अगं म्हणे मी तीच सेवा देणार होतो तुला."
<chuckles> अय्या!
हो. "अगं मी तीच सेवा देणार होतो तुला" म्हणे.
अरे
दादा बोलले.
वाह!
हो ताई.
बघा.
हो आणि
किती म्हणजे तुमचे मन जुळलेत बघा ताई.
हो, हो ताई हो.
<chuckles>
दादांसोबत ना खरंच पण. मी म्हणजे असं प्रॉब्लेमसाठी मी कधीच दादांना फोन करत नाही.
हां. हं.
असंच मला जेव्हा वाटलं की दादांशी बोलावं, तर मी असं फोन करते.
हां, हां.
असं म्हणजे प्रॉब्लेम आहे याच्यासाठी ते फर्स्ट टाईम होतं की प्रॉब्लेमसाठी असं म्हणजे फोन केला दादांना.
हं. अय्या!
हां, हां.
हां.
म्हणजे असं मला इच्छा झाली की मी दादांना फोन करते, बोलते दादांशी असं.
बरं. अरे वाह!
हां, हां. तर दादा म्हणे, "अगं ताई मी तुला तीच सेवा देणार होतो आणि 11 दिवसात त्याला आराम होईल बरं का" म्हणे. दादा.
वाह!
हो ताई.
बघा.
आणि मी माझ्या मुलाला खरंच म्हणजे मी त्याला असं विचारत नाही, पण त्यांनी म्हटलं असतं ना मला, की "हां, मम्मा मला त्रास होतो वगैरे," पण काहीच त्रास नाही.
हो.
ते आता एवढं फॉरेन टूरला गेलो आम्ही, किती त्यांनी कशा-कशात नाही बसला तो पोरगा.
हां.
किती फिरलो.
हो. <chuckles>
हां, आम्ही 8-9 दिवस म्हणजे होतो आम्ही तिकडे.
वाह, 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 वाह!
हं.
बघा.
पण ताई ते हां, मला थोडीशी मनात धाह वाटायचं कारण की असं थोडंसं मला होतं ना, मला बेल्ट वगैरे थोडासा लावावा लागतो.
बरोबर, बरोबर.
हां, हां. पण त्याला काहीच त्रास नाही ताई.
बरं झालं बाबा स्वामींच्या कृपेने आणि ना आपल्याला काही झालं तर काही वाटत नाही, मुलांना नको काही व्हायला.
खूप ताई स्वामींची कृपा. मुलांना. हां ताई, मुलांना झालं किती वाईट वाटतं ना आपल्याला.
हो मग आपलं सगळं काळीज म्हणजे मुलं.
हं. मुलं, मुलं. तेच तर ताई तो आला ना जेव्हा कणवत आला तर मला इतकं वाईट वाटलं होतं तेव्हा अक्षरशः डोळ्यात पाणी आलं होतं माझ्या माझ्या मुलाच्या वेदना बघून.
<chuckles> मग.
आणि मग आता ना ते खरंच पूर्ण आराम आहे माझ्या मुलाला.
खरंय, खरंय. अरे वाह!
अशी स्वामींची कृपा राहणार ताई.
हो ताई. खूपच स्वामींची ताई आणि मी स्वामी सेवेत नव्हती. कशी आली, काय आली मलाही कळलं नाही. माझ्याकडे किरायदार आहे ना, स्वामी सेवेवालेच येतात ताई.
<laughs>
त्याच्यामुळे ते ताई तुम्ही करा.
अच्छा.
हां ताई. वरती किरायदार आहे ना स्वामी म्हणजे स्वामी सेवेवालेच तिकडलेच समजा आले माझ्याकडे तर हां.
हां. अरे वाह!
तर औरंगाबाद वगैरे तिकडलेच तर ते ताई असं करा, तसं करा म्हणजे जप करा म्हणजे असं थोडं-थोडं तेव्हा स्वामींची ओढच लागली ताई मला.
किती छान. <chuckles> वाह, वाह, वाह!
हो. आणि दुसरा अनुभव म्हणजे एक सांगते ताई.
खूप छान ताई. हं, हां.
मग आता मागच्या वर्षीचा गोष्ट प्रगट दिनाच्या वेळेस आहे ना, तिथे मोठं मंदिर आहे ताई इथे.
हो. हं, हं, हं.
तर तिथे ना पुष्कळ म्हणजे 2 2,500-3,000 लोकं असतात जेवायला वगैरे, महाप्रसाद असतो.
बरं.
तर तर मग मी तिथे जाते दर्शनाला गुरुवारला वगैरे.
हां, हां. हां, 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 हां.
जातेच मी गुरुवारी शक्यतोपर्यंत. तर मग मी म्हटलं इथे 56 भोग वगैरे लावतात का? आता मी म्हणजे नवीन होती ना तिथे 2 वर्षाआधी.
हो, हो.
मागच्या प्रगट दिनाची गोष्ट ही. तर ते बोलले की नाही महाप्रसाद करतो आम्ही, 56 भोग होत नाही इथे.
हां, हां, हां.
तर मी म्हटलं आम्ही चढू.
बरं. हं.
माझे मिस्टर पण म्हणजे खूप करतात ताई, म्हणजे म्हणजे म्हटलं ना तर होच असतं त्यांचं बिलकुल.
अरे वाह! हां.
हो, त्यांचा खूप साथ आहे माझ्या मुलाचा आणि माझ्या मिस्टरांचा मला.
अरे वाह, वाह, वाह! हां, हां.
हो ताई. तर मग आम्ही म्हटलं आम्ही यावेळेस 56 भोग लावू, चढवू महाराजांना, स्वामींसमोर ठेवू बा म्हणून. ठीक आहे बोलले ते लोकं मानले.
हां,
मग 56 भोगमध्ये तुम्हाला माहिती असेल ना ताई सगळंच असते, ड्राय फ्रुट्स, फळं सगळं-सगळं आलं त्यामध्ये.
हां. हो, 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 हो.
हं. मग आम्ही आणि त्या गाभाऱ्यात ना ताई कोणालाच नाही जाऊ देत, फक्त पुजारीच जातात.
अरे बापरे!
हं, बाकी कोणालाच नाही जाऊ देत.
हां, हां.
म्हणजे आम्ही इथून ते 56 भोग नेलेला काढून दिला.
हां.
त्यांनी आतमध्ये ठेवायचा आणि बस. मग आरती सुरू झाली ताई. मग आरती सुरू झाली तर मग आरतीच्या वेळी मी सहज स्वामींना म्हटलं, की "स्वामी तुम्ही हा 56 भोग खा बरं का."
हां, हां. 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 <chuckles> हं.
स्वामींना म्हटलं. आता मी सहज म्हटलं ताई असं, की आणि मग तुम्ही खाल्ला हे मला कसं कळेल?
हां, हां, हां.
असं स्वामींना म्हटलं.
हां, बरोबर. हां.
हां, तुम्ही खा बरं का आणि खाल्ला हे मला कसं कळेल? मग स्वामी हां, मग आरती झाली.
हां, हां.
आम्ही पालखी वगैरे मिरवणूक केली, सगळं केलं, महाप्रसाद घेतला, घरी आलो. मग ते लोकं म्हणाले, की "आता काला वाटत आहे, संध्याकाळी आपण तुमचा 56 भोग वाटू.
हां, हां.
मग तुम्ही या."
अच्छा, अच्छा. हां.
हां, मग आम्ही संध्याकाळी गेलो 56 भोग द्या म्हणजे आम्ही तेच करणार होते, पण तुम्ही या बा तुमची उपस्थिती.
बरोबर. हां, हां.
हं. मग आम्ही गेलो. तर तिथे एक दादा, तर तो दादा कसा म्हणतो, की आला माझ्याजवळ आणि माझ्या मुलाला पण ओळखतात ते दादा. तर म्हणे ताई म्हणे तुमच्या इथला म्हणे एक मुलगा आला होता म्हणे आणि आतमध्ये म्हणे आतमध्ये पूर्ण 56 भोग घेऊन खात होता म्हणे.
हां, हां. हां. अरे बापरे!
हं. त्या गाभाऱ्यात ताई कोणालाच नाही जाऊ देत पुन्हा आणि त्यांना पण पहा कशी भुरळ पाडली त्या दादाला पण.
बघा ना.
हां. आणि हा किती मोठा चमत्कार ताई माझ्यासाठी म्हणजे खूप मोठा.
कमाल, कमाल.
आणि त्या दादांना पण म्हणजे कसं मग त्या दादांना वाटलं, की बा आतमध्ये आपला जरी प्रसाद असला तरी आपण नाही जाऊ शकत ना.
खरंच, खरंच. नाही जाऊ शकत अगदी.
आणि माझ्या मुलाला ओळखतात ते आणि तेव्हा माझा मुलगा होता पण नाही, बाहेरगावी शिकायला होता तेव्हा माझा मुलगा.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
हां. तर म्हणे "ताई तुमचा मुलगा तर नव्हता." मी म्हटलं माझा मुलगा गावामध्ये आहेच नाही. तर त्यांनी त्या दादांनी विचारलं, की "अरे तू कसा काय आतमध्ये जाऊन प्रसाद खातोय?"
हां. अ!
एवढी कटाक्ष नजर टाकली म्हणे माझ्याकडे आणि हो आणि ते स्वामी कसे बोलतात जोरात.
अरे बापरे! हां.
माझ्या घरचा प्रसाद आहे म्हटलं म्हणे, म्हणजे माझं सरनेम पण घेतलं त्यांनी.
अरे बापरे!
हो ताई, सरनेम पण घेतलं.
हं.
माझ्या घरचा, ह्यांच्या घरचा, माझ्या घरचा प्रसाद आहे म्हटलं म्हणे. आणि मधला द्रोण उचलला ताई आणि 56 भोग मधलं पूर्ण पूर्ण याच्यामधल्या कटोऱ्यांमधलं थोडं-थोडं घेऊन त्यांनी एका द्रोणमध्ये घेऊन हे केलं म्हणे, घेतलं म्हणे सगळं.
बापरे!
हो ताई. हां आणि कुणालाच जाऊ देत नाही कोण.
किती भाग्यवान ताई तुम्ही.
हां?
किती भाग्यवान म्हटलं तुम्ही.
तुम्हाला सांगतायत माझ्या अंगावर शहारे येतात ताई. <chuckles> अक्षरशः ते दादांना मग मी म्हटलं, "दादा मी स्वामींना अशी-अशी बोलली होती."
हो, खरंच. हां, हां.
बापरे! ते दादा पण खूप रडले ताई आणि मी पण खूप रडली की दादा स्वामींनी प्रत्यक्षात येऊन प्रसाद खाल्ला.
हं. खाल्ला. खरंच, खरंच.
म्हणजे किती मोठी गोष्ट झाली ना आणि मला कळवलं पण.
मोठी म्हणजे खरंच भाग्यवान ताई तुम्ही. त्याला पर्यायच नाही दुसरा काही.
हो ना आणि ताई
तुम्हाला आता मागे वळून बघायची गरजच नाही ताई.
तुमच्या तोंडात साखर पडो ताई.
<chuckles> खूप छान, खूप छान ताई.
<laughs>
मी शेअर करते हां ताई.
हां. आणि ताई खरंच मग दादांना जेव्हा सांगितलं आपल्या केंजळे दादांना, तर दादा म्हणे, "अगो ताई साक्षात स्वामींनी प्रसाद खाल्ला म्हणे तुझा."
हं. हो.
कारण की ते आतमध्ये कोणालाच जाऊ देत नाही, फक्त पुजारीच जातात.
हं. बघा ना.
हां आणि ते जो गाभारा आहे ना त्याच्या बाहेर ते दादा प्रसाद वाटत होते. ते काला नाही राहत का?
हो, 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 हो.
हां, तर ते वाटत आणि एवढे जण असूनही फक्त त्या दादांनाच दिसले तिथे बाहेर प्रसाद वाटणारे भरपूर जण होते.
बघा.
फक्त त्या दादांनाच दिसले ते.
किती कमाल ताई.
हां. आणि त्यांनाही पण म्हणे माझ्या डोक्यात हे नाही आलं की हा व्यक्ती आतमध्ये गेला कसा?
खरंच ना.
ना जाताना दिसला म्हणे, ना येताना दिसला म्हणे तो व्यक्ती.
हं. बापरे! बघा.
हो. मला आतही जाताना नाही दिसला आणि बाहेरही येताना नाही दिसला.
आई गं. ओह!
म्हणजे किती मोठी गोष्ट ताई माझ्यासाठी ही.
खरंच मोठी गोष्ट ताई तुमच्यासाठी काय, आम्ही तुमच्या मुखातनं ऐकतोय, आम्ही पण भाग्यवान तुमच्यामुळे.
<chuckles> खरंच ताई इतका आनंद झाला त्यावेळी की मग अक्षरशः रडली मी. म्हटलं बापरे! स्वामी आले.
खरंच.
आणि मग आता यावर्षी पण 56 भोग चढवला ताई. सोवळं, 56 भोग वगैरे सगळं म्हणजे स्वामींना आणि ते लोकं पण हां, त्यांना म्हटलं ना मला जेव्हाही सोवळं चढवायचं असते, खूप सुंदर मूर्ती आहे ते मी फोटो पाठवील तुम्हाला स्वामींची.
अरे वाह! हं. हो, हो. पाठवा ताई हां. मी शेअर करते हां ताई हे.
हं, खूपच आणि आणि ते एक छोटासा अनुभव. घरी ना ताई माझ्याकडे छोटा फोटो आहे आणि त्या फोटोला मी अष्टगंध लावते रोज.
हां, सांगा. हं.
तर त्या फोटोला आहे ना मी असं त्यांच्या डोक्याला लावलं की हृदयाजवळ लावते.
बरं, हं.
छोटासाच आहे पूजेमध्ये.
हो, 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 हो.
तर त्या फोटोमध्ये ना ताई ते आठवी माहिती असते तुम्हाला? विदर्भामध्ये आठवी असते.
हां, अच्छा माहीत नाही मला.
लक्ष्मीची. हां, हां.
हां.
तर त्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आपोआप म्हणजे असं चंदनमध्ये पूर्ण स्वामी उमटले ताई. एक हात त्यांचा उंच, एक खांदा उंच, एक खांदा खाली, सगळंच असंच.
बापरे! ओह! वाह, वाह, वाह!
हो ताई. आणि माझ्याकडे स्वामींची मूर्ती नव्हती ताई. सगळे म्हणायचे की स्वामींची मूर्ती नाही आणायची, कठीण असते त्यांची सेवा, कठीण असते.
हं. हां, हां, हां.
मग मी काही आणली नाही ताई. म्हटलं मला जेव्हा गिफ्ट येईल ना तेव्हाच मी स्वामींची मूर्ती ठेवील.
<chuckles> अच्छा, हां.
<chuckles> तर माझ्याकडे एक प्रोग्राम होता ताई. ते एका मैत्रिणींनी न सांग तिला माहिती नाही माझ्याकडे मूर्ती आहे नाही आहे.
हां.
तिच्या मिस्टरांनी म्हटलं म्हणे तू काही बडबड करू नको, मीच मूर्ती आणीन. नाही मीच गिफ्ट आणेल.
अय्या!
काय गिफ्ट आणायचं हे मी ठरवील.
अ,
आणि तिला पण माहित नव्हतं काय गिफ्ट आणलं आणि मला खरंच आई इतकी सुंदर स्वामींची मूर्ती माझ्याकडे आली.
वाह, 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 वाह! किती सुंदर ताई.
माझ्या मनातली जी इच्छा होती मला जेव्हा गिफ्ट येईल तेव्हाच मूर्ती स्थापन करेल.
<laughs> ती इच्छा पूर्ण केली स्वामींनी.
<laughs> हो, दादा म्हणे मला पहिले फोटो पाठव मूर्तीचा. दादा दादा म्हणे अगं तुझ्या मनात होती तशीच मूर्ती आली बरं का तुला म्हणे.
हां. किती छान.
<laughs> आता बघा मी किती घाबरत होती ना आता बोलताना मला <laughs>
<laughs> सगळं सलग, सलग सांगितलं, सगळं छान सांगितलं आणि तुम्ही.
हो ते हो ते.
मी शेअर करते हां ताई.
हो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
करेल ताई मी एखादी वेळी फोन तुम्हाला.
नक्की, नक्की करा ताई.
हो हो हो. आणि ताई अनुभव कधी येईल हा?
ताई महिना तरी लागेल.
बरं ठीक आहे ताई, चालेल चालेल.
हां, हां.
हो हो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.